अर्थव्यवस्थेच्या प्राधान्यक्रमापैकी सर्वसमावेशक मनुष्यबळ विकास आणि सामाजिक न्याय या पैलूंचा विचार मांडताना वित्तमंत्र्यांनी संतृप्ततेचा म्हणजेच प्रत्येक योजनेच्या शंभर टक्के पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा दृष्टिकोन विशद केला. तसंच शेतकरी, युवा, स्त्रिया आणि गरिबांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांच्या क्षमता उंचावून त्यांना सबल करण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेचा त्यांनी पुनरुच्चार केला. या अर्थसंकल्पात प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम अभियानाची घोषणा करण्यात आली. या अंतर्गत आकांक्षी जिल्ह्यांमधल्या त्रेसष्ट हजार खेड्यांमधील पाच कोटी आदिवासी बांधवांच्या सामाजिक आर्थिक स्थितीत सुधारणा करण्याचा अंतर्भाव आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ग्रामीण आणि शहरी भागांमध्ये आणखी तीन कोटी घरं बांधण्याची घोषणा आज झाली असून त्यासाठी आवश्यक ती तरतूद करण्यात येत आहे. स्त्रियांच्या नेतृत्वात विकास साधण्यासाठी स्त्रिया आणि मुलींशी संबंधित योजनांवर तीन लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाची तरतूद अर्थसंकल्पात केली गेली आहे. आर्थिक विकासात स्त्रियांच्या भूमिकेला अधिक महत्त्व देण्याचा सरकारचा दृष्टिकोन यातून अधोरेखित होतो. समतोल प्रादेशिक विकास हा सर्वसमावेशक विकासाचा अविभाज्य घटक आहे, हा विचार या अर्थसंकल्पात केलेला दिसतो. संसाधनांची समृद्ध आणि सांस्कृतिकदृष्ट्या संपन्न अशा पूर्वेकडच्या राज्यांचा विकास करण्यासाठी म्हणजेच पूर्वोदयासाठी यात विशेष तरतुदी आहेत. यामध्ये बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओदिशा आणि आंध्र प्रदेश यांचा समावेश आहे. तसंच ईशान्य भारतात इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या शंभराहून अधिक शाखा उघडण्याची घोषणाही यात केली गेली आहे.